मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी, मेट्रोने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. थर्टी फर्स्टच्या रात्री मेट्रोने रात्रभर मेट्रो चालवण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईकर थर्टी फर्स्टच्या निमित्ताने, नवीन वर्षाच्या निमित्ताने मोठमोठ्या पार्ट्यांसाठी बाहेर पडलेले असतात. त्यानंतर त्यांना प्रवासामध्ये कोणतीही अडचण येऊ नये म्हणून मेट्रोने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. खरं तर ही मुंबईकरांसाठी दिलासादायक बातमी आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मेट्रो तीन म्हणजेच ॲक्वा लाईन रात्रभर सुरू ठेवण्याचा निर्णय मेट्रोने घेतलाय. त्यासोबतच एकतीस डिसेंबर रोजी रात्री साडेदहा वाजल्यापासून ते मेट्रो सुरू होणार आहे. त्यासोबतच एक जानेवारी एक जानेवारीला सकाळी पाच पंचावन्न वाजेपर्यंत मेट्रोने विशेष फेऱ्या चालू राहतील असं म्हटलंय. सोबतच प्रवासामध्ये कोणतीही अडचण न येता एक जानेवारीची नियमित मेट्रो सेवा सकाळी पाच पंचावन्न वाजल्यापासून सुरू होईल. म्हणजेच एकतीस डिसेंबरच्या रात्रीपासून ते एक जानेवारीपर्यंतच्या सकाळपर्यंत मुंबईकरांना मेट्रोने प्रवास करणं उपलब्ध होणार आहे. दरवर्षी थर्टी फर्स्टच्या रात्री मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी गर्दी होत असते. मुंबईकर मोठ्या संख्येने घराबाहेर पडलेले असतात. त्यानंतर त्यांना प्रवासादरम्यान कोणतीही अडचण येऊ नये यासाठी मेट्रोने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यामुळे वाहतूक कोंडी देखील कमी होईल आणि मुंबईकरांचा प्रवास देखील सुलभ.